नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आर्याजी, काय सांगणार तुम्ही, जसं अं, श्रामणेर व श्रामणेरी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलेले याबद्दल काय सांगा?
जी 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 अडीच हजार वर्षापूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. माझा संकल्प होता की मी मी जेव्हा भिक्षुणी होईन जीवनामध्ये त्यावेळेस मी शिबिर आयोजित केलेला, कारण याच्या अगोदर पण मी दोन हजार बावीस ला आणि दोन हजार एकवीस ला भदंत अं, बोधिपालक भंतीजीच्या नेतृत्वाखाली शिबिर आयोजित केलं होतं तक्षशिला बुद्ध विहाराला. तिथं दोन हजार एकवीस ला बी होते मी, दोन हजार बावीस ला होते. याच्यातला मला अनुभव भरपूर आहे, त्यामुळे मी शिबिर आयोजित केला केलेला आहे. आणि प्रत्येक घराघरात प्रत्येक स्त्रिया स्त्रियामध्ये धम्म कळला पाहिजे किंवा प्रत्येक पुरुषामध्ये धम्म कळला पाहिजे आणि प्रत्येक घरामधून एक श्रामणेर श्रामणेरी झाले पाहिजे, हाच माझा हेतू आहे.
इथे शिबिरामध्ये किती श्रामणेरी श्रामणेरी येऊ शकतात?
मी पन्नासचं टार्गेट ठेवलेलं आहे, पण भगवंताच्या काळामध्ये संघ म्हणजे पंचवर्गीय भिक्षूपासून संघ तयार झालेला आहे.
लोकांनी या शिबिरामध्ये उपासकांनी सहभाग घ्यावा यासाठी काय आवाहन करणार?
सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बाल बालिका यांना मी आवाहन करत आहे, मी हे वर्षवासाच्या काळामध्ये शिबिर जे आयोजित केलं आहे, ज्याला वर्षवासाच्या काळात दान पुण्य करायचं असेल, पुण्य प्राप्त करायचं असेल, त्यांनी तात्काळ माझ्या मोबाईलवर फोन करून दाना दान देण्यात यावे.
The sixth of July, we and you know the at the Mausara temple, all us, all of us celebrate future Buddha's descent on July seventh. So we will have big gathering celebration at the Buddha Bhumi Mausara temple on the sixth of uh, July. So uh, please uh, feel free to come there.
There is no word of temple in Buddhism. You are you are using temple. In Buddhism, there is no temple.
Uh, ah, yeah.
It's Vihar.
In, okay. So this point is that in India, people say Bihar, right? <laughs> Bihar, okay. But uh, this is because of conflict with Hinduism.
No, the great difference.
But the universal, universal way.
No, honorable, honorable, great difference. Temple is another thing and Vihar is another thing. Great difference in India.
Okay, okay. So uh, Mausara, uh, Bihar. <laughs> Okay.
आणि मग त्याच अनुषंगाने या आषाढी पौर्णिमे ते अश्विन पौर्णिमापर्यंत जो वर्षवासाचा पवित्र असा पर्व असतो, बुद्धाच्या बुद्ध धम्मातील लोकांसाठी, बुद्ध अनुयायांसाठी अस्मितेचा हा पर्व असतो आणि यामध्ये खूप सारं नॉलेज घेण्यासारखं असतो. आणि खरंच एक आनंदाची गोष्ट आहे की या छत्रपती संभाजीनगरामध्ये एक अभिधम्मा म्हणून ज्या आर्या जी आहे त्या खूप मोठं काम करत आहे, खूप धाडसीने, आणि त्यांना मार्गदर्शन असं लाभलेले आपले पूजनीय भंते, पूजनीय भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो तसेच आज आपल्याला लाभलेले यम सत्यपाल महाथेरो की यांचं सर्व मार्गदर्शन असताना हा धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी खूप महत्वाचा आहे सध्याचा काळ. आणि आपण बघतोच आहे की सगळ्यांमध्ये अवेअरनेस वाढतोय आणि आणखी वाढावं याच उद्देशाने या अभिधम्म अभिधम्म आर्याजींनी हा खूप चांगला उपक्रम एक मनामध्ये आणला आणि त्यांना भरभरून सगळ्यांकडून प्रतिसाद आहे, आमच्याकडूनही वैयक्तिक प्रतिसाद आहे. तसेच लोकही अनुयायी इच्छुक आहेत की सर्व बरेच जण ज्यांना खरंच दीक्षित व्हायचं होतं पण काही ना काही अडथळे, राहण्याची व्यवस्था जी की आपल्याला भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो यांच्या सानिध्यात राहायला, एक सहवासात राहायलाही भेटणार आहे, म्हणून सगळे लोकही प्रसन्न आहे. ज्यांना ज्यांना हे पॉम्पलेट मिळाले आहे ते खूपच प्रस म्हणजे आनंदित आहेत की अशी श्रामणेरी शिबिर होते, श्रामणेर शिबिर होते, तसेच ध्यान साधना शिबिरीचंही आयोजन आहे. येत्या दहा दिवस म्हणजे दहा जुलै ते वीस ते एकवीस जुलै पर्यंत हा श्रामणेरी शिबिरीचा कार्यक्रम असणार आहे. आणि सर्वांना आवाहन आहे की बघा, कुठल्याही धर्माचे असो अनुयायी, दानाला खूप महत्व आहे. मिलिंद प्रश्न या पुस्तकातही दिलेला आहे की आपण दान म्हणजे दुःख दुःखाचा समुद्र जर पार करायचा असेल तर आपल्याला दानाची जहाजेचा सहारा घ्यावा लागतो एक प्रकारचं. म्हणून एक दान पारमिता म्हणून जे ते आपल्या आर्या आर्याजींना तसेच त्या या कार्याला मदत करतील अशी एक अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो आणि त्यांच्या पुण्यासाठीच त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे, दान पुण्य केलं पाहिजे, यथाशक्ती जसं होईल तसं, असं माझं एक मत मी माझं व्यक्त करतो.